पोलीस प्रशासनाची रिसोड येथील जुगारावर छापेमारी, दहा आरोपीसह दुचाकी, मोटरसायकल, मोबाईल, जुगाराच्या साहित्यासह तीन लाख बावन्न हजार सातशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. रिसोड पोलीस स्टेशनच्या वतीनं रिसोड शहरातील इंदिरानगर शेत शिवारात जुगार अड्ड्यावर छापा मारून दहा आरोपींसह तीन लाख बावन्न हजार सातशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची घटना तेवीस मार्चच्या दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रिसोडचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांना गुप्त माहिती मिळाली की रिसोड शहरातील इंदिरानगर भागातील शेत शिवारात टीन शेडमध्ये अवैध जुगार असल्याची गुप्त माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केला असता सदर घटनास्थळी काही इसम तीन पाणी परेल तपास पत्त्यावरती जुगार खेळत असल्याचं निष्पन्न झालं. सदर ठिकाणावरून महादेव खवले वयवर्ष तेहतीस राहणार जिजाऊ नगर, महादेव जाधव वयवर्ष त्रेपन्न राहणार कंकरवाडी, गजानन पवार वयवर्ष तेहतीस राहणार बेंदरवाडी, मदन परिहार वयवर्ष एक्केचाळीस राहणार वाकद, अनिल काळे वयवर्ष पस्तीस राहणार कापडसिंगी, संदीप हराळ वयवर्ष अडतीस राहणार चिखली, विष्णू अल्हाट वयवर्ष तीस राहणार चिखली, रामेश्वर साबळे वयवर्ष बत्तीस राहणार कंकरवाडी, भिकाजी कोकाटे वयवर्ष तीस राहणार कंकरवाडी, किसन सोनवणे वयवर्ष एक्केचाळीस राहणार वेलतुरा, गजानन मागाडे वयवर्ष चौतीस राहणार कंकरवाडी, मदन कोकाटे वयवर्ष सत्तावीस राहणार कंकरवाडी, आशुबा थोरात वयवर्ष पंचेचाळीस राहणार सालेगाव असे इसम घटनास्थळी तीन तास पत्त्यावर जुगार खेळत असल्याचं रंगेहात पकडले असून त्यांच्याजवळून घटनास्थळावरून नगदी नऊ हजार सातशे पस्तीस रुपये, विविध कंपनीचे मोबाईल तसेच दुचाकी मोटरसायकल अंदाजे किंमत तीन लाख त्रेचाळीस हजार रुपये, जुगाराचे साहित्य असा एकूण तीन लाख बावन्न हजार सातशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर चार ते पाच महाराष्ट्र जुगार कायदा कलम अंतर्गत ती पस्तीस तीन भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत व भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत नोटीस देऊन त्यांना सोडण्यात आले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक तनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अगरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या आदेशानं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे यांच्या नेतृत्वात अनिल राठोड व रिसोड पोलीस कर्मचाऱ्यांनी केली असून पोलीस प्रशासनाच्या वतीनं रिसोड शहरातील सुरू असलेल्या अवैध जुगारावर छापा मारल्यानं अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.